नमस्कार, मी आज तुम्हाला पाकातले rava ladu करून दाखवणार आहे. पाकातले rava ladu करताना सर्वांना भीती वाटते, पण मी काही टिप्स सांगितले आहेत, त्या तुम्ही पुढे बघा. बघा बघू शकता लाडू कसा मऊसूद झालेला आहे. त्यासाठी मी तुमच्या घरात अशा वाट्या सर्वांच्या असतात, त्या वाटीने रवा पहिला पाव वाजून मोजून घेते. ह्या वाटीने माझा चार वाट्या रवा भरलेला आहे. वजनी प्रमाण ह्याचं पाचशे ग्रॅम आहे, पण कोणाला वाटीनं प्रमाण पाहिजे असेल तर म्हणून मी वाटीनं मोजून दाखवते. एकदम बारीक रवा घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. त्याच वाटीने आता तुम्हाला साखर पण मोजून दाखवते. साखर मी अडीच वाटी घेतलेली आहे, थोडीशी कमीच आहे अडीच वाटीला, पण वजन याचं साडेतीनशे ग्रॅम आहे. तसेच आता रवा भाजण्यासाठी मी तूप घेतलेलं आहे वाटीमध्ये, त्याच वाटीमध्ये एक वाटी, वजनी प्रमाण त्याचं सव्वाशे ग्रॅम आहे. साखरेचं प्रमाण साडेतीनशे ग्रॅम आहे आणि तुपाचं प्रमाण सव्वाशे ग्रॅम. रवा ते तूप चांगलं तापू द्यायचं कढईत. चांगलं तापलं की रव्याला चटका बसून रवा लवकर भाजतो. थोडासा रवा टाकून बघते मी, तापलेला आहे तूप. आता घालून घेते रवा त्यात मी, आणि मीडियम गॅसवर एकसारखा रवा हलवत भाजत राहायचा. थोडा वेळ लागतो रवा भाजायला, पण चांगला भाजून घ्यायचा. चांगला भाजल्यामुळे थोडासा किंचित कलर बदलला चालतोय, पण पांढरा शुभ्र लाडू दिसायसाठी रवा कमी भाजायचा नाही आणि जास्त पुढं पण जाऊ द्यायचा नाही. मीडियम गॅसवर पंधरा ते सतरा मिनिट रवा भाजायला वेळ लागतो. एकसारखं त्याला हलवावं लागतं, कारण खाली लागण्याची शक्यता असते. म्हणून मी भाजून घेत आहे कसा ते बघू शकता तुम्ही. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रवा जवळजवळ भाजत आलेला आहे माझा, थोडासा कलर बदललेला आहे, बघू शकता तुम्ही.
ह्याला जरासुद्धा खाली लागू द्यायचं नाही, नाहीतर लाडूमध्ये काळं कण यायची शक्यता असते. बघू शकता रव्याचा कलर बदललेला आहे पूर्णपणे. हातात घेऊन बघितलं तर चटका बसतो हाताला आणि घरात सुगंध सुटलेला आहे रवा भाजलेला. तर तो रवा मी एका कटोऱ्यामध्ये काढून घेते, कारण त्यातच ठेवला रवा तर खाली कढई गरम असते, त्याच्यामुळे खाली लागू शकतो, म्हणून मी तो रवा काढून घेते. कलर बघा कसा आला आहे. तर दुसरी कढई मी ठेवलेली आहे, त्यात मी साखर अडीच वाटी घेतलेली आहे, ती घालून घेते. आणि अडीच वाटी साखरेला दीड वाटी होईल त्याच वाटीने एवढं पाणी घालायचं. अंदाजे साखर भिजली की झालं. साखर भिजल इतकं पाणी म्हणजे दीड वाटी पाणी लागलं मला. आता साखर विरघळपर्यंत थोडा गॅस मोठा करायचा आणि पहिला साखर विरघळून घ्यायची. थोडा हलवत राहायचं साखर विरघळत असताना. उकळी आलेली आहे, साखर माझी आता विरघळली आहे. आता थोडा गॅस मिडियम करायचा. आता त्यामध्ये मी एक दोन चमचे दूध टाकते. त्याची मळ सगळी बाजूला येते. दूध टाकल्यामुळं संपूर्ण त्याची मळ बाजूला येऊन बसते, ती आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची आणि पाक आपला स्वच्छ होतो. पूर्ण मळ अशी काढून घ्यायची, म्हणजे पाक एकदम स्वच्छ होतो. झालेला आहे आता ही मळ काढून, बघू शकता तुम्ही पाक स्वच्छ झालेला आहे आता. आता त्याला सारखं एक दोन तीन वेळा चेक करत राहायचं, कारण आता ह्याच्यानंतर उकळी आल्याच्यानंतर एक पाच सात मिनिटातच पाक तयार होतो. एक दोन तीन वेळा चेक करून बघायचं. अजून चिकटपणा आलेला आहे पण अजून पाक झालेला नाही. शेवटचं थेंब दोन प्लेटमध्ये घ्यायचं आणि थोडंसं बोटाच्या आणि अंगठ्याच्यामध्ये घेऊन बघायचं, अजून पण तार झालेली नाही.
शेवटचं थेंब घेतलं की पाक कळतो. बघू शकता आता थोडी तार धरायला लागली आहे, धरली आहेच आता, झालाच पाक तयार. अजून एक वेळ पाहिजे तर दाखवते तुम्हाला. ते बघा, एक तार धरलेली आहे. दोन्ही अंगठ्याच्या आणि बो अंगठ्याच्या आणि बोटाच्या मध्ये तार धरून तुटली की म्हणायची तार झालेली आहे. आता एक टीप सांगते तुम्हाला, पाक कधी पण पाकात कधी पण रवा घालायचा नाही. पाकात रवा घातला की अंदाज येत नाही आपलं लाडू कसं होणार आहे. आता त्यात मी एक चमचा ठेवलेलं तूप घालून घेते पाकात, गॅस बंद करते. पाक रव्यामध्ये ओतायचा, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा पाक रव्यामध्ये ओतू शकता तुम्ही. पूर्ण पाक एकदम ओतायचा नाही, थोडा पाक राहिला शिल्लक तरी चालेल. आपल्याला अंदाज येतो कितपत हे लाडू आपले घट आहेत होतील, ते पाक ओतल्यानंतर समज समजतं. तर मला पाक जवळजवळ सगळाच लागणार आहे, कारण ते आता जरी पातळ वाटलं तर थोड्या वेळानं ते घट्ट होऊन येतं, कारण रवा गरम असतो भाजलेला, त्यामध्ये पाक सगळा शोषला जातो. असं केल्यानं तुमचे लाडू बिघडत नाहीत. हे झालेलं आहे, आता झाकून ठेवते थोड्या वेळासाठी. मधी मधी चेक करत राहायचं. वेलची जायफळची पावडर टाकते थोडी, झाकून ठेवते आता ह्याला. आणि पाक जर घट्ट हो, पाक जर कडक झाला आणि लगेचच मिश्रण जर घट होतं आहे असं वाटलं तर आपण त्यात तापलेलं दोन चमचे दूध घालायचं आणि एक चमचा तूप घालायचं. एकदम कडक झालेलं तूप घालाय दूध आणि तूप घालायचं त्यात आणि हलवून ठेवायचं. कडक लाडू होतील म्हणून घाबरायची काही गरज नाही. बघू शकता मिश्रण आता बांधायला आलेलं आहे लाडू. हे असे असतानाच बांधलं पाहिजे. त्यात का पिस्ताचे आणि पिस्ता आणि मनुकं लावून घेते मी थोडे.
आणि जरी तुमचं हे मिश्रण लगेचच घट होतं आहे असं वाटलं तर दोन चमचे दूध आणि तूप घातल्यानंतर पण नाही झालं तर थोडं मिक्सरला फिरवून घ्या, टेन्शन घ्यायचं काय गरज नाही. आणि सुरुवातीला मी सांगितले तसं रव्यामध्ये पाक नाही, रव्यामध्ये पाक ओतायचा, पाकामध्ये रवा रवा नाही घालायचा. रव्यामध्ये थोडा थोडा आपला जसा लागेल तसा पाक ओतायचा. बघायचं पहिलं पाक ओतून कसं झालं आहे ते. मला इथं काय करायला लागलेलं नाही, माझं बरोबरच झालं आहे हे मिश्रण, पण तुम्हाला सांगते टेन्शन घ्यायची काही गरज नाही. rava ladu करताना बऱ्याच जणांना टेन्शन येतं. बघू शकता लाडू कसे मऊसूत झालेत. माझं पर लाडू बांधत असताना त्यात एखादा गुठळी झालेली असेल तर ती मोडून घ्यायची, कारण ती दाताखाली येऊ शकते आणि कडक लागू शकते. अशाच प्रकारे मी सगळे लाडू आता बांधून घेणार आहे. बघू शकता तुम्ही लाडू माझे बांधून झालेले आहेत सगळे. कलर बघू शकता तुम्ही, लाडूचं टेक्स्चर पण बघू शकता तुम्ही. एक लाडू तुम्हाला मोडून दाखवते मी. बघा लाडू किती मऊ झालेला आहे.